जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे पालम तालुक्यातील पुयनी गावाजवळ बांधण्यात आलेला तात्पुरता साईड पूल वाहून गेला असून यामुळे गावकऱ्यांना ये जा करण्यास अडचण निर्माण झाली आहे. मागील एक वर्षापासून लेंडी नदीवर पुलाचे काम सुरू आहे. त्या दरम्यान पुलाच्या बाजूने साईड पुलाचे काम देखील करण्यात आले होते. हा पूल वाहून गेल्याने नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. डोंगर भागातील अनेक गावांचा संपर्क देखील यामुळे तुटला आहे.
पालम तालुक्यातील मौजे पुयनी या गावचा लेंडी नदीचा पूल गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात हाल होऊन 12 गावचा संपर्क तुटला आहे आणि पुयनी गावाला पालमहून येणारा रस्ता हा दोन्ही बाजूने पूर्ण गेला. नळ्या अपूर्ण टाकून त्यांच्या नळ्याला फुरसण बसलं आणि दुमार या पुलाकडे न बघितल्यामुळे फुरसणामुळे पाणी जाणारा ओघ कमी झाला आणि त्यामुळे बाजूला भसांडा पडून पूल हा पूर्ण खसून गेला आणि 12 गावचा पालमला येण्यासाठी संपर्क तुटला. यामुळे गावातून येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची व गावातील नागरिकांची बेहाल होत आहे.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, DLP news, Palam.